महापालिकेकडून सध्या मिळकत कर थकबाकी वसुली सुरू आहे, तर गाळे भाडेपोटी देखील कडक कारवाईचं पाऊल उचलण्यात येत आहे.
महापालिकेचं मिळकत करापोटी मोठं येणं बाकी आहे. थकबाकीदारांची यादी देखील वाढलेली आहे. अशा थकीत वसुलीसाठी धडक कारवाई पालिकेनं हाती घेतली आहे. या अंतर्गत मिळकती गाळे सील करण्यात येत आहेत. पश्चिम मंगळवार पेठ मिळकत क्रमांक 060681 शिरीष कुमार अय्यंगार यांच्या 91,803 इतक्या थकबाकीपोटी फर्निचर दुकान सील करण्यात आलं. तर पश्चिम मंगळवार पेठेतील मिळकत क्रमांक 061853 अभय ललित सुराणा यांच्या 1,19,960 रुपयांच्या थकबाकीपोटी दुकानगाळा सील करण्याची कारवाई करण्यात आली. पश्चिम मंगळवार पेठ परिसरातीलच मिळकत क्रमांक 061852 अभय ललित सुराणा आणि इतर भागीदारांच्या 1,29,960 इतक्या थकबाकीपोटी दुकानगाळा सील करण्यात आला. याच भागातील मिळकत क्रमांक 060715 साई कन्स्ट्रक्शन्स भागीदार अभय ललित सुराणा यांच्या 2,33,973 इतक्या थकबाकीपोटी फ्लॅट गाळा सील करण्याची कारवाई करण्यात आली. अशी कटू कारवाई टाळण्यासाठी थकबाकी भरून पालिकेला सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.